आणि सरकारमध्ये सामील झाल्यानंतर मग आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जरा विभाजन झालं. आता 42 आमदार एका बाजूहून दुसऱ्या बाजूला गेले. पक्षाने हा एकत्र निर्णय घेतला आणि त्या निर्णयाच्या बरोबर मी त्यांच्यासोबत राहिलो, कारण आपला पाण्याचा प्रश्न नुसतं आंबेगाव तालुक्यातल्याच लोकांना नाही, पण महाराष्ट्रातल्या लोकांना वाटत होतं की कोणी गेलं तर चालेल, पण दिलीप वळसे पाटील बाजूला जाणार नाही. पण माझ्यासमोर धर्मसंकट होतं. एका बाजूला पक्ष होता, नेते होते आणि दुसऱ्या बाजूला आपल्या डिंभे धरणाला बोगदा करून आपलं पाणी घेऊन नगर जामखेडला त्या ठिकाणी जाण्याचा प्लॅन सुरू होता. मी अजितदादांना आणि देवेंद्र फडणवीसांना बोललो, मी जर तिकडे यायचं असेल तर माझी एकच अट राहील की हा डिंभे धरणाचा बोगदा तुम्ही करणार नाही. आणि तसा निर्णय त्यांनी घेतला. पण अजूनही अनेक लोकांचे प्रयत्न सुरू आहेत की निर्णय काय होता. समजा हे डिंभ्याचं धरण आहे, भिंत आहे धरणाची, इकडं पाणी पाणी मागेपर्यंत जातं. पाणी मागेपर्यंत जातं. आपल्या धरणाची क्षमता आहे 13 TMC. आपल्या तालुक्याला पाणी लागतं 7 TMC, 7. उरलेलं पाणी आपण गेले 35 वर्ष या डिंभ्याच्या डाव्या कालव्याच्या माध्यमातून तिकडं वडजमध्ये नेतो आणि तिथून जातो तिकडं पाणी खाली. मी अहमदनगर जिल्ह्याचा पालकमंत्री होतो 10 वर्ष. अहमदनगर जिल्ह्यामध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये पाण्याच्या प्रश्नावरून कधी भांडण झालं नाही.
पण प्रस्ताव असा होता की डिंभे धरणामध्ये पडणाऱ्या पावसाच्या पाण्यापैकी डिंभ्याचं धरण भरल्यानंतर उरलेलं पाणी वाहून जातं जे नदीत, ते नदीत जाऊ देण्याच्या ऐवजी तिकडे डोंगराला होल पाडून किंवा बोगदा करून ते पाणी माणिकडोह धरणात न्यायचं. त्याच्याबद्दल अपप्रचार चालू आहे. आज महिलांना एसटीला अर्ध तिकीट दिलंय. आज सगळ्या मुलींना ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षण मोफत, कुठल्या प्रकारची फी द्यावी लागणार नाही. ती फी सरकार भरणार आहे. ही परिस्थिती, हा निर्णय आम्ही लोकांनी राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी घेतला. कर्जमाफीचा निर्णय घेतला. आज वयोश्रीचा निर्णय घेतला. ज्येष्ठ वडीलधाऱ्या मंडळींना दर महिन्याला 3000 रुपये द्यायचा निर्णय घेतला. असे अनेक निर्णय घेतले. 7.5 हॉर्स पॉवर, हॉर्स पॉवर पर्यंत ज्याची मोटार आहे त्याची वीज बिल माफी, म्हणजे मागचंही माफ आणि पुढचंही माफ. त्यामुळं ही वीज बिल माफी सुद्धा शेतकऱ्यांच्यासाठी द्यायचं ठरवलेलं आहे. आणि याच्यापेक्षा आणखी काही प्रश्न आहेत ना. आता आपले दुसरे उमेदवार विधानसभेत, ते आपल्या कारखान्याबद्दल हे बोलतात की भीमाशंकर कारखान्याने एवढा भाव दिला आणि परागने एवढा कमी दिला. अरे बाबा, घोडगंगा कारखान्याबद्दल बोल ना काहीतरी. तुम्ही डायरेक्टर आहे ना? पण आज भीमाशंकर कारखाना देशामध्ये 20-21 वर्ष एक नंबरची पारितोषिक घेत असताना त्या भीमाशंकर कारखान्याला डायरेक्टरनी नावं ठेवायची आणि तिथं तो कारखाना बंद पडला, घोडगंगा. त्या घोडगंगेचं काही तुम्हाला नाव सुद्धा सुचत नाही. आणि म्हणून नुसती निंदा नालस्ती करून, नुसती टीका करून हे होणार नाही आणि हे चालणार नाही.